मराठा समाजाला आरक्षण मिळाले यावर आता संजय राऊत यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मनोज जरांगे पाटील हा एक माणूस लाखो मराठ्यांना घेऊन मुंबईकडे जेव्हा निघाला तेव्हा नक्कीच त्यातून मार्ग निघावा अशी सगळ्यांचीच भूमिका ही राहिली आहे. सगळे सोयरे सरसकट कुणबी दाखले हे सर्व सरकारने काढलेल्या आदेशानुसार मार्गी लागते का हा येणारा काळच सांगेल. सरकारने आश्वासन दिले आहेत, अध्यादेश काढले आहेत, पण मनोज जरांगे पाटील यांच्यावर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ आणू नये. इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा व धनगर समाजाला आरक्षण मिळावे अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे.
पण जातीपातीमध्ये किती फाडणार आहोत? मुख्यमंत्र्यांनी जरांगेशी स्वतः जाऊन चर्चा करावी ही आमची भूमिका होती, ती झालेली आहे. ओबीसी समाजाचे सर्व नेते हे भारतीय जनता पक्षाबरोबर मंत्रिमंडळामध्येच आहेत. ते सगळ्यात मोठे नेते सध्या जे आहेत ते छगन भुजबळ आहेत. आणि जरांगे पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न भुजबळच करत होते, ते तर सरकारमध्ये आहेत, भाजप बरोबर आहेत. त्याच्यामुळे कोणताही संघर्ष न करता दोन्ही समाजांचे प्रश्न कॅबिनेटमध्ये सुटावेत.
अ, काल प्रजासत्ताक दिवस होता आणि सगळीकडे भाषण.